सध्या राज्यामध्ये पुरंदरच्या प्रस्तावित विमानतळाचा मुद्दा चांगलाच गाजतोय. गेल्या दोन दिवसामध्ये या प्रकरणावरून पोलीस आणि आंदोलकांमध्ये मोठी झटापट झाली आहे. शेतकरी भूसंपादनाला कडाडून विरोध करतायत, त्यातच आंदोलनावेळी पोलिसांनी लाठीचार्ज केल्यानं प्रकरण तापल्याचं दिसतंय.
पुण्याच्या पुरंदरमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. विमानतळासाठी तब्बल दोन हजार सहाशे त्र्याहत्तर हेक्टर भूसंपादन केलं जाणार आहे. मात्र या भूसंपादनाला सात गावातल्या शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केला. विमानतळासाठी करण्यात आलेलं ड्रोन सर्वेक्षण शेतकऱ्यांनी बैलगाड्यांचं रास्ता रोको करत हाणून पाडला.
आमच्याकडून शेती घेऊ नका आणि शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचा प्रयत्न करू नका. शेतकरी महिला शांत आहेत तोपर्यंत शांत बसतील. ज्यावेळेस तुम्ही अंगावर येता त्यावेळेस शेतकरी महिला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला हे विमानतळ नकोय, हे विमानतळ तुम्ही रद्द करा एवढं सांगायचं.
दुसऱ्या दिवशी पुन्हा पोलीस बंदोबस्तात हे ड्रोन सर्वेक्षणाचं काम हाती घेण्यात आलं. याचवेळी सत्याऐंशी वर्षीय अंजनाबाई कामथे या वृद्ध शेतकरी महिलेचा मृत्यू झाल्यानं आंदोलन भावनिक झालं. वातावरण चिघळत गेलं आणि पोलीस आणि आंदोलकांमध्ये संघर्ष झाला.
शेजारच्या गावामध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्यामुळे तिथली परिस्थिती जी आहे ती थोडीशी लोक भावनिक झाले आणि त्यामध्ये त्यांनी पोलिसांवर हल्ला केला. ह्यामध्ये आमचे जे आहे ते चार पाच पोलीस अधिकारी आणि जवळपास वीस अंमलदार हे जखमी आहेत.
पोलिसांनी केलेल्या या लाठीचार्जवरून आंदोलकांनी आमदार विजय शिवतारे यांच्यावर फसवणुकीचा आरोप केलाय.
आता आमदारांनी आम्हाला फसवलं तालुक्याला की मग गुंजवणीचं पाणी आणून तुम्हाला देतो. आम्ही त्यांना लोकांनी काय लोकांनी निवडून दिला, पण त्यांनी काय केलं एक वर्षात विमानतळाचा प्रकल्प आणला. मग हे पाणी नेमकं कोणाकरता आणलं त्यांनी? मग आम्ही आंदोलन केलं गेल्या वारीली, नऊ वर्षापूर्वी आंदोलन केलं या माळावर. मग आंदोलन केलं, आम्हाला नको आहे ती.
पुरंदरच्या विमानतळावरून विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी Ajit Pawar आंवर टीका केली आहे.
बारामतीतून साठ किलोमीटर आहे. फार सरकारला हौस आहे तर बारामतीच्या एअरपोर्टचं एक्सपान्शन करा आणि तिकडं मोठं एअरपोर्ट करा. लागतंच तुम्हाला, रोज जावं लागतं, पळावं लागतं, जावं लागतं, गद्दारी करावं लागते, इकडे जावं लागतं, तिकडे जावं लागतं, तुम्हाला लागतं. इकडे जायला विमान धुंडावं लागतं, तिकडे पळावं लागतं, गुपचूप अमित शहाला भेटावं लागतं, गुपचूप नरेंद्र मोदीला भेटावं लागतं. करा त्यातून मोठं.
सत्ताधाऱ्यांनी मात्र विमानतळ होणारच अशी भूमिका घेतली. विमानतळाला विरोध म्हणजे विकासाला विरोध असं चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय.
असं विमानतळ जे जगाच्या पाठीवरचं सर्वात उत्कृष्ट विमानतळ या ठिकाणी करण्याचा शासनाचा मानस आहे, तो मानस मात्र शासनाचा आहे. त्यामध्ये शासनाची भूमिका बदलणार नाही, कारण विमानतळ झालंच पाहिजे. विमानतळाशिवाय आपल्या देशाचा पर्याय, देशाला विकासाचा पर्याय नाही किंवा पुणेलाही विकासाकडे नेऊ शकणार नाही.
Purandar विमानतळ प्रकल्पासाठी Sharad Pawar आग्रही होते. आता ते सत्तेत नाहीयेत, त्यामुळे त्यांची भूमिका काय हे समजू शकलं नाही. विमानतळ बांधण्यासाठी प्रकल्प बाधितांशी चर्चा करून त्यांच्या अडचणी सोडवल्यानंतरच प्रकल्प पुढे रेटणं गरजेचं होतं. पण इथं मात्र दुर्दैवानं तसं काही होताना दिसत नाहीये. जावेद मुलाणी, Zee चोवीस तास, बारामती.